इंडिया न्यूज न्यूज लोकप्रिय लोकदैवत भगवान गोगाजी नवमी उत्साहात साजरी लोकदैवत गोगाजी बाबा यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला नागपंचमीला गोगाजी बाबा यांची स्थापना केली जाते तर कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी लोकदैवत गोगाजी बाबा यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो महाकाली मंदिर जवळ गोगाजी बाबा यांचे स्थान आहे नागपंचमी पासून भगवान गोगाजी यांचे सेवाधारी उपवास करतात व विना छप्पलने राहतात त्याचप्रमाणे बाबांच्या स्थानावरच सेवाधारी भजन कीर्तन करतात भगवान गोगाजीची पूजा आराधना करतात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाकाली मंदिरापासून भव्य दिव्य अशी मिरवणूक गोगाजी बाबा यांची काढण्यात आली ढोल ताशे डीजे व झांज पथक तसेच झेंडे व फटाक्यांची आतिषबाजी करून मिरवणूक काढण्यात आली पुरुष महिला युवक व युवती व मोठ्या संख्येत वाल्मिक मेहतर समाज बांधव मिरवणुकीमध्ये सामील झाले होते नाचत गाजत गोगाजी बाबा यांचा जय जयकार लावत मिरवणूक शास्त्री चौक टिळक चौक सिनेमा चौक गांधी चौक होत शहीद भगतसिंग चौक ते रामदेव बाबा मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली रामदेव बाबा मंदिरामध्ये लोक दैवत गोगाजी बाबा यांची पूजा आरती केल्यानंतर भक्तांना प्रसाद वितरित करण्यात आला भक्तांसाठी अनेक ठिकाणी पाणी फराळ व जेवणाची सुद्धा व्यवस्था काही भक्तांनी केली होती या मिरवणुकीला दत्तापूर पोलिसांनी बंदोबस्त दिला होता सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा तालुका प्रतिनिधी धामणगाव रेल्वे